शयन करी गमनार्थ.
कोरडे बाबा, ही माझी माय लई भारी वाचायली ना. आता ह्या माईकडे पोळ्या खायला जावं लागतात, कारण शुगर आहे मला, म्हणून कुणी काही घरी देत नाही. माय आता असं असं वाटतंय की आता पिच्चाच आहे. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून अशी माय माझ्या वाट्याला आली, माझं भाग्य आहे.
माझे ऐकोनिया वचन विंध्यात्रीने केले शयन, म्या केलिया दक्षिणे गमन वा उत्थान न करावे.
मग पर्वताने ऐकिलं, शब्दाला मान दिला. प्रभू रामचंद्रा अगस्त्य ऋषी सांगायला बरं का, मोठे माणसं स्वतःचं महत्व सांगत नसते, पण प्रभूला सांगू लागले हे कशामुळे झालेलं आहे ते. आणि माझं ऐकल्यानंतर पर्वतानं मानलं आणि दक्षिण दिशेला तो निघून गेलेला आहे.
तीर्थ करुनिया मी मागुता तव वरी त्यान वाठावे पर्वत भाष्यबंदे नियमकथा करुणी रघुनाथा मी आलो.
म्हणून त्या पर्वताचा चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. त्याला जे अहंकार होता, लोकाला जी जिथं जिथं नडवीत होता त्याची असणार त्याला चांगलं शिकविलं. अरे साधू संतांची सेवा करायची, घडलं तर चहा पाणी पाजायचं, घडलं तर अन्नदान करायचं. एखादा थकला तर त्याला झेंडू बाबांनी केलं, बाबा हात पाय काही तुझी चरण सेवा काही करायची काय, असं करायचं. अहंकार करायचाच नाही आणि प्रपंचामध्ये तर अहंकार करूच नाही. आणि इथं तर तुम्हाला सांगतो, जरा जर महाराज अहंकार आला, ही जागा अशी आहे उचलून फेकती आहे. आणि हे तुम्ही लई सुज्ञ, तुम्हाला कुंडीबाबी काय निघते ती कळत आहे, पण या व्यासपीठावर त्या प्रभूचं जेवढं चिंतन आपल्या हृदयी धरिला कृष्णमणी, त्याचं जर हृदयाच्या ठिकाणी धरलं, नामचिंतन केलं तर तुम्हाला सांगू का, असं असं बरं वाटतंय. जेणे माझ्या चित्ता समाधान वाटतंय या ठिकाणी शांत झोप येते घरी जाऊन. पण घरी गेलं आणि हिथं आला आणि घरचं जर चित्त त्या पर्वतासारखं जर टकून जर लक्ष तिकडे दिलं तर काही नाही बरं का. मग किती घेशील तर किती देशील असं होईल. याच्यासाठी देवाचं चिंतन करायचं ना, हेच थोर भक्ती आवडती देवा, मनातून भक्ती करायची आणि 5-6 दिवस तर जे होईल ते होईल, त्याच्यावरच भार घालायचा आणि चालायचं.
रविचंद्रा मोकळी वाट तुझ देवांचे चुकले स्पष्ट, दीनमान वाय स्पष्ट दिदिली वाट रविचंद्री.
पर्वत बाजूला गेला, सूर्यनारायणानं भ्रमण केलं, जिकडे तिकडे उजाड पडला, देवपूजा करू लागलेले आहे, साधू संत महाराजा स्नान केलेलं आहे, कुणी भोजन करायलेलं आहे, कुणी भजन करायलेलं आहे, कुणी पोथी वाचायला आहे. म्हणजे दैनंदिन व्यवहार अवघाची संसार सुखाचा करील आनंद भरील तिन्ही लोका. संसार सुखाचा समजाचा झाला आणि प्रत्येकाच्या मनाला आनंद झालेला आहे.
माझे होताची अपमान प्रभू शाप गेला पळून, देशी वर्षाला प्रजन्ये तृणवृक्षे धान्य वाढले.
हो, म्हणून नेहमी जयांगी मोठे पण तया यातना कठीण. मोठे पण घ्यायचंच नाही. जर लीन राहिलो, नम्र झालो, तोंडात असणार मनात राग असू द्या पण तोंडात साखर असू द्या, कल्याण होते. आणि आपल्या असणार पोटात भूकबक आहे आणि ह्याच्यावर धावायचं त्याच्यावर धावलं तर काय होईल? विनाश होईल. याच्यासाठी नेहमी नम्र धावा होता तेने कुंडले आनंदा. म्हणून नेहमी असणार दया नावाची चीज आपल्यापाशी ठेवायची आणि समदृष्टी जिकडे तिकडे पाहायची, त्याच्यात आपलं कल्याण आहे. यांचं त्या अगस्ती जो असणार डोंगराचं जे आहे पर्वताचं, ते पर्वतानं ऐकलं, त्याच्यामुळे त्याचं कल्याण झालं आणि समजाचं कल्याण झालंय.
महामेरूच्या वृक्षाशी म्या चिंतिता निज मानसी, तेही बांधले देशी फळ भारीशी सफळीत.
वा. या ठिकाणी हे गेल्यामुळं हवा मिळाल्यामुळं झाडं फोपावले, फळंही चांगले आलेले आहेत आणि जिकडे तिकडे आनंदी आनंद असं वातावरण, राममय असं वातावरण झालं. प्रभू रामचंद्रा, ही कथा मी तुला सांगितली, मी सांगायची नव्हती, पण पुन्हा सांगावं. लेकरानं मायपाशी नाही सांगितलं तर कुणापाशी सांगावं? बाय बाय मी असं काम केलं, तसं केलं, असं केलं, इकडं कुंभमेळ्याला गेलो, इकडं पंढरपूर गेलं, असं जर ह्या कुरोले महाराजाला माने मामाला नाही आम्ही सांगितलं तर सांगायचं कुणाला? म्हणून मन मोकळं या अगस्त्य ऋषीनं या प्रभू रामचंद्र जगाच्या मालकाजवळ केलं आणि त्यांना सुद्धा समाधान वाटलेलं आहे.
वाहती सरितांचे ओघ, पद्मपुष्पी पूर्ण तडाग, नाना पक्षी गण अनेक, गजसिंह मृग फिरती.
काय सांगावं, जिकडे तिकडे आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे जे विठ्ठला
चला वाचक गोरेबाई,
सदा नाम घोष करू हरी कथा, जेणे माझ्या चित्ता सावधान.
सूचक शिंदे महाराज.
महाराज एवढे आता आम्हाला.